तर मी आज करणार आहे mayonnaise cheese chicken grill sandwich. तर चला आपण साहित्य बघून घेऊया. आपण घेतलेलं आहे तीनशे ग्राम बोनलेस चिकन, ब्रेड आहे, मेयोनीज आहे, चीज स्लाइस, चार शिमला मिरची, एक मोठा कांदा, हे आहे काळी मिरी पावडर, हे पिझ्झा ऑरेगानोज आहेत, हे चिली फ्लेक्स आणि आपल्याला बटर लागणार आहे. तर चला आपण तयारी करून घेऊया. हे मगाशी आपण दाखवलेलं तीनशे ग्राम चिकन छान दोन पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर हे आपल्याला खिमा करून घ्यायचं आहे, बारीक कट करून घ्यायचे. हातानेच करा किंवा तुम्ही चिकनवाल्याकडून खिमा करून आणलात तरी चालेल. आता हे मी पूर्ण चिकन कापून घेतलेलं आहे. तर चला आता हे आपण बारीक चिरून घेऊया. तर मी हे पॅनमध्ये भरपूर असं बटर टाकून घेते, दोन चमचा असेल बटर. आणि हे आपण मगाशी चिरलेलं चिकन हे छान याच्यामध्ये शिजून घ्यायचं आहे बटरमध्ये. तर आता मी सध्या झाकण ठेवते, छान शिजून घ्यायचं आपल्याला बटरमध्ये चिकन. आता हे मी थोड्या वेळाने झाकण काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये ऍड करायचं आहे चवीनुसार मीठ आणि मिरी पावडर. तर ही आपण मगाशी घेतलेली ही मिरी पावडर मी आत्ताच ऍड करणार आहे. छान असं मिक्स करून घेऊया. मीठ आणि मिरी पावडर झाकण ठेवूया, म्हणजे शिजून येईल. बघा आता मी हे थोड्या वेळाने झाकण काढलेलं आहे, छान शिजलेलं आहे. हे थोडं बटर आपण साईडला ठेवूया. आपल्याला त्या भाज्या कापलेल्या ज्या आहेत ना, कांदा आणि शिमला मिरची, ते नरम करून शिजून घ्यायचं थोडंसं. आपण हे सगळं चिकन काढून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं बटर अजून टाकून भाज्या शिजवून घेऊया छान अशा. आणि कांदा जो चिरून घेतलेला आहे तर तुम्ही रंगीत शिमला मिरची वापरू शकता. कांदा जो मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला तो आणि ही शिमला मिरची. आता हे छान मस्त शिजवून घ्यायचं आहे. आता थोड्या वेळाने मी पुन्हा झाकण काढलेलं आहे. पिझ्झा ऑरिगॅनोज आणि चिली फ्लेक्स हे मी याच्यात टाकून घेते. आता मीठ नाही घालायचं आहे, ऑरिगॅनोज मध्ये पण आहेत मीठ. दिसत असेल मगाशी कांद्याचा रंग आणि शिमला मिरचीचा रंग कसा बदली झालेला आहे. आता मी हे गॅस बंद करून घेते. आता मी ह्याच्यात काढून घेतलेलं आहे आणि मग आपण याच्यामध्ये मेयोनीज घालणार आहोत. आता याच्यामध्ये मेयोनीज घालून घेऊया. भरपूर घालायचं आहे आपल्या आवडीनुसार. आता हे छान आपल्याला एकजीव करायचं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे एकजीव. आता आपण सँडविच बनवायला घेऊया. आपण ब्रेड घेतलेले आहेत, तर सर्वात प्रथम आपण ब्रेडला बटर लावून घेऊया. चिकन ग्रिल करून ठेवलं होतं ते छान टाकून घ्यायचं आहे भरपूर. आणि ह्याच्यावर आता आपण चीज स्लाइस पण ठेवायचं आहे.
मस्त. आणि हा स्लाइस याच्यावर. तर चला आता आपण हे शेकून घेऊया. हे मी बटर टाकून घेतलेलं आहे मस्त, आणि त्याच बटरवर आपल्याला सँडविच ठेवून द्यायचं आणि मस्त टोस्ट करून घ्यायचं आहे. आपला एक साईडला टोस्ट झालेला आहे. मी ब्रेडला लावलेलं होतं, छान असं सगळीकडून दोन्ही बाजून मस्त आपण टोस्ट करून घेतलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. तुम्हाला कट करूनही दाखवते. आणि आता सर्व करून घेऊया. तर हा तुम्हाला mayonnaise cheese chicken grill sandwich कसं वाटलं हे नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला हा पुढचा व्हिडिओ दिसेल. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.